बाबा एवढ्या वेळात काय झालं काय माहिती, आज काय लेट होते. चला येईल येईल, काय घरी जाणं बी चांगलं नाही आहे. आजूबाजूच्या लोकांचं लय बारीक लक्ष राहतं. हा दिसते दिसते. वा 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 <laughs> भारी वाटलं.
काय आज इथे उभा उन्हामध्ये थंडी वाजते की काय?
हा नाही तुझ्यासाठी उन्हात उभं राहिलं, म्हणलं तुला नको थंडी वाजायला असं.
नाही. हम्म मला तर तुला भेटायचं तर मला थंडी का मला भूक पण लागत नाही. आणि तू मस्त स्वेटर बिटर घालून आलायस है ना?
तेच ना मग. नाही ते कसं थोडंसं स्टाईल आहे ना, थंडी नाही वाजत तशी मला तू जवळ आल्यावरती असं गरम होतं गरम असं.
काढ की मग स्वेटर काढ, काढ की स्वेटर काढ ना, काढ.
<laughs> अरे बापरे, पाडशील का मारून
<laughs>
आता तर लई एनर्जी आली तर गरम व्हायला लागला, घाम फुटला आतमध्ये डायरेक्ट.
हम्म म्हणजे तुला माझ्या विचाराने काही होतच नाही नाही का?
हम्म हम्म काय झालं, काय विचार करते एवढा?
माझ्या विचाराने काही होत नाही वाटतं तुला. किती वेळ झाला येऊन?
जास्त वेळ झाला, दहा एक मिनिटच झाले. पण म्हणले का बरं आज वाट पाहिला होते बाबा, पहिले तर माझ्या आले अगोदर आले असते तू अशी.
हम्म हम्म अरे काय असतं ना, सकाळ सकाळ बाहेर पडायचं म्हटलं ना की बाया कुठे चाललीस ग चंपा, कुठे चाललीस ग चंपा, हे प्रत्येकाला तोंड द्यावं लागतं.
हम्म हां हम्म
ह्यांना काही कामधंदेच नाहीयेत, सकाळ सकाळ पनवती लावणार.
सांगायचं चालले हो ना अमेरिकेत. हम्म
नाही आता मी त्यांना सांगणार मी चाललीस आम्हाला भेटायला है ना.
<laughs> हा तसं सांगितलं चालतं, असं बी अर्ध्या गावाला माहितीच आहे ना.
हम्म हम्म अर्ध्या गावाला माहिती आहे, पूर्ण गावाला माहिती नाही.
हम्म
आणि माहिती तुला काय, तू आहेस पुरुष, तुला तर काय वाटणार नाही. मला टेन्शन येतं ना, टेन्शन.
ओके, म्हणजे आतून सगळं करायचं फक्त बाहेर नको हं?
मग हम्म राहू दे आता, राहू दे, टोमणे मारू नको.
हम्म बाहेर दिसते बरं का आज सकाळी सकाळी सूर्य उगायच्या पहिले चांद उगावला.
कळलं ना? हा ना.
चांद
तुला आठवत नाहीये का काहीच?
काय का आठवत नाही? अय काय झालं?
तू साडी घेतली होतीस ना मला दिवाळीला,
अच्छा हो साडी हा घेतली तिनं.
म्हणजे काय इतके लवकर विसरलास का? हा मग किती महिने झाले, नोव्हेंबर डिसेंबर आणि हा जानेवारी, तीन महिने विसरलास का?
नाही इतक्या लवकर कुठं विसरलो, विसरलो कुठं मी? तेच बघत होतो मी, साडी छान दिसते असं.
मगापासून मी दाखवते असं करते, तुझ्या काय लक्षातच नाहीये.
हो हो आले आले साडी मारलं. हो बरोबर आहे बरोबर.
मी म्हटलं चला आज चांगला दिवस आहे, आज म्हटलं घालूया साडी घाल.
हां
म्हणजे कसं आज आपल्याकडे भरपूर वेळ आहे ना, म्हणजे कसं आज आपण पिक्चरला जाऊया, पाणीपुरी खाऊया.
हो ना. अजून
तर म्हटलं अजून काय, अजून काय,
हा म्हणजे अजून काय करायचं असं? पाणीपुरी खायचं, पिक्चरला जायचं, पिक्चर
अजून फिरूया आपण चौपाटीवर वगैरे.
सं मुक्कामी मुक्कामी येऊ का घरी?
हा संध्याकाळी येऊया. तुला माहिती आहे मला मुक्कामी जमत नाही, तरी पण कशाला हट्ट करतो प्रत्येक वेळेला की मुक्कामी मुक्कामी राहायचं.
काय आहे ना माहिती आहे का, रात्री बारा वाजता येईल ना, सकाळी नाही जाईल दिवस उगायच्या आत.
अरे बारा वाजता यायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मग आता बिबट्याचं पण किती भ्याव आहे तुला माहिती आहे ना?
तुमच्या गल्लीत कुत्रे बी लई हो. काय नाही बरं, ते कुत्र्यामुळं सगळी गल्ली जागी होऊन जाते, सगळं लशा लश होऊन जातो.
हा मग काय, ते तर आहेच.
मग
बरं मी काय म्हणते, आपण त्याच्यामध्ये ना अजून एक शॉपिंग पण करूया.
बोल ना.
हा चालेल ना?
हा चालेल ना चालेल ना. <laughs> शॉपिंग मग मग तुला इथे पैसे ठेवता का कुणी?
पैसे आणलेस की नाही मग?
ठेवले मी गाडीमध्ये, एवढी मोठी गाडी आहे आणि खिशात पैसे ठेवायचे का?
हम्म हा ते पण बरोबर आहे.
मग पर्स वगैरे गाडीमध्ये ठेवलं, टेन्शन नको घेतो.
हा ना असं बी ना फोन असला ते काय करायचे, फोन आहे गाडी ते.
हम्म. हा ते पण आहे.
हम्म तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
चल मी हम्म.
बरं ते तुला माहीत पडलं का? माहीत ते शिरपतरावच्या पुरीचं झालं आज जमायला आलं आमचं ना.
हो का?
हा अरे ते नाही का ना, लोकांना दाखवायसाठी करावं लागेल ना.
साडे तिकडं. हम्म, राहू दे.
हां लग्न निमताला फक्त करायचे रे, बाकी काही नाही. तुला माहिती ना माझं सगळं प्रेम तुझ्यावरतीच आहे ना.
मग हिंडायचं फिरायचं प्रेम करायचं मजा घ्यायची माझ्या बरोबर, लग्न दुसरीकडे.
हो सगळं तुझ्यावरतीच आहे. नाही रे फक्त आहे ना काय माहिती का, नाट मोडून घ्यायचे फक्त, फक्त लग्न करायचं झालं बा लग्न.
असं कसं झालं? म्हणजे तुला ती आवडली वाटतं.
नाही तर आवडायचा विषय नाही रे, नाही तर लोक काय म्हणतील चायला हा सांड्या असाच फिरू राहिला, एवढं वय झालं अजून लग्न यायला कोणी पोर देणे, इज्जतीचा प्रश्न आहे माहिती का.
हम्म. पण मी कुठं म्हणते की तू लग्न करू नको, दोन तीन वर्षांनी कर ना. आपल्याला अजून किती फिरायचंय, मजा करायची आहे.
अजून लय मजा करायची का?
मग नंतर कर ना लग्न, काय हरकत आहे?
अच्छा हम्म, हम्म. पण मग कसं आहे माहिती का, नंतर केलं असतं पण नातेवाईक लय मागं लागले हो, हे पोरगी दाखवतं ते पोरगी दाखवतं, मग नाही का मी म्हणणार उलट वाढल माहिती का.
हम्म. मग तुझं प्रेम कमी होईल माझ्यावरचं. नाही वाढणार मला माहिती आहे.
नाही नाही वाढेल ना, तू टेन्शन नको घेऊ. काय करायला माहिती का, एकदा लग्न झालं त्याला लाथ मारून द्यायची त्याच्यावाल्या.
लग्न लग्नानंतर सगळे पुरुष चेंज होतात, मला माहिती आहे.
नाही नाही चेंज होणार. अरे माझं प्रेमच तुझ्यावरती आहे.
मग नवीन नवीन ना, मग तू जुन्याला विसरणार.
नवीन नवीन त्याला काय आलं? नाही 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 तू जुनं थोडीच आहे. <laughs> तुझ्या नवीन पाना राहत.
हं. असं बोलून बोलून मस्का लावू नको, कळलं ना?
नाही खरंच खरंच नाही.
कळ हम्म.
काय माहिती का, तुझ्याशिवाय मला एक मिनिट करमत नाही माहिती, एक मिनिट करमत नाही.
हम्म. हो का?
हा एक मिनिट पण करमत नाही.
बरं तुझं सकाळ सकाळ खूप.
तुला तुला भेटलं का असं वाटतं ना डायरेक्ट नाही का, मोर मोर भेटलं ते का असं असं पिसारवडीत असं वाटतं पिसारवडा.
हा हा. हम्म. सकाळ सकाळ मीच भेटली आहे ना.
बरं एक काम करा आता, आता ना कोणी पाहिजे आत का आपण साईडला भेटलो सांगता येत नाही लोक कुठून काय पाहते.
हम्म. हम्म.
चुपचाप बस गाडीमध्ये.
हम्म. बरं चल चल.
एक काम कर गाडीत जाय.
ते मी म्हंटल ना सकाळ सकाळ खूप लोक असतात यार.
हा तिकडे कोणी नाही ना, काही नाही काही नाही, चल त्या साईडला चल.
ऐकणार नाही खरंच.
काय थंडी वाजत आज बाबा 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 का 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 चला तर काही नाही, पत्रिका बी छापा टाका लागत. हॅलो, हा मी काय तू पुढच्या महिन्यात पुरीचं लग्न आहे, लग्नाला या, लग्नाला या सगळेच. हा नाही नाही सगळेच या ना लग्नाला, वास नाही ना, काम आवरून घ्या, पण लग्नाला दोन दिवस आधीच्या पुढं. आ त्यांना फोन करतो ना. बरं बरं ती त्यांना फोन करतो ना. नाही चांगलं झालं, चांगलं झालं पुरीचं, काय वाईट नाही. हो लई डोक्याला ताण होता तो, आता काय एकदा होऊन गेला ना.
डोक्यावरचा खांद्यावाला म्हणजे डोक्याचा ताण हटून जातो. पुढच्या जाती एकदा लग्न झालं ना बस, बाकी काय लागत नाही. नाही चांगलं आहे ना घरचं त्यांचं मग. हो मग गायचा तबेला आहे त्यांचा, पाच पन्नास बिघे जमीन आहे, सगळे जरा का ऊस लावली, ल- लय मजात आहे पाहुण्याचं.
बापरे, खूप थंडी वाजते. नाना काय हो, तुम्ही उन्हात येऊन बसले.
काय लय थंडी वाज सुटली घरात, लय थंडी वाज सुटली.
हा ना, लय थंडी वाजते मला. मी तेच म्हटलं नाना कुठं गेले म्हटलं.
का आता कुठं जाणार नाना, आता तीच गणगण आहे, याला फोन कर त्याला फोन कर, पाहुणे रावळायला पाहुणे रावळायला
हा, कोणाला फोन केला होता आता? हा.
त्या याला फोन केला बाबूरावला, म्हणलो सगळं घरदार या म्हणलो लग्नाला.
हा,
तो म्हणे कसं काय झालं पुरीचं, म्हणलो चांगलं आहे म्हणलो, गायचा तबेला बिबेला आहे, ऊसाची बाग आहे, ऊस आहे लावेली, दराखीची बाग आहे, मजेत आहे म्हणलो सगळं त्यांचं.
मग काय बोलले ते? हा. हा, हो ना.
हम्म बरं झालं भाऊ कधी या बाय. तू काय मला काय लय पुरी नाही, एकटीच हाजी गाजी तो लग्न करून टाकणार आहे, हाजी गाजी एकदम.
काय हो नाना, पण मला तुमची किती आठवण येईल. लग्नाची तुम्हाला लईच घाई झाली माझ्या.
अरे मग ते काय आता किती दि- किती दिवस झाले ना बाय माणसाला, तर ते लग्न करावंच लागत आता, ते काय तसं ठेवून चालत का, लोक नाव ठेवतील बाई.
मग नाव लोकांचं काय, लोक नावच ठेवतात.
अरे आपलं गाव तसं नाही, आपलं गाव लय नालाय गाव आहे.
मग
पण आता कसं तू आहे ना, तू आम्हाला कलंक नाही लागून दिला, कलंक याला फार महत्व आहे. नाही तर काय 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 तुला सांगते आता, हाय ते बरे, कोण काय म्हणत कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं, हे आपल्या कानाला ऐका येतं, कानाला ऐकायला मला झोप नसते झोप.
तुम्ही माझ्यासाठी येऊ.
भाऊजी बाई बाई, लय निवांत बसले हो.
हा हा
अगो बाई.
मावशी काय ग, बरी आहे का?
हा
झाली सगळी तयारी, बसा ना.
बस ना, द- काय आणू का
तयारी ना.
<laughs>
बसायला?
हा नाही नाही,
तिला माहिती ना जमलंय ना, आली असेल भेट.
हा ना, माहित.
<laughs>
हा.
भेटायचं नाही.
हा
मी ना ते शेजारच्या गावात आपल्या रेशनवाल्याकडे गेले होते ना, मग तिकडूनच येता येता आले.
हा ती ती त्याला सांगितलं का लग्न जमलंय शिरपतराव पुरुष कोणालाही सांगू द्या, जमलंय म्हणा, जमलं जुळलं तुम्ही.
मग सांगितलं ना. हा मग सांगितलं सांगितलं बया, मग सगळ्यांना सांग, पण लई जवळ दिली ना पोर शेजारी.
हा मग बरे बरे माणसं चांगले, माणसं चांगली भेटली, नवरदेव नंबर एकचा भेटलाय बस.
दहा मिनिटात जायचं आणि दहा मिनिटात यायचं डायरेक्ट.
नंबर नवरदेव आहे ना, न एक नंबरी सोनं भेटले आपल्याला, त्याच्यामुळं काय ताण नाही राहिला आणि आपल्या पुरीचे कल्याण होणार आहे.
हा पाहून बिहून चौकशी केली का नीट?
हा पाहिले पाहिले पाहिले, चांगले घरचं चांगली.
मग घरचं चांगलंय.
हा आणि पोराला आहे ना सुपारीचं व्यसन नाही, सुपारीचं
व्यसन नाही?
नाही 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 बिलकुल नाही.
सुपारीचं नाही, पण मग दुसरं तिसरं काही व्यसन बिसन नाही?
अं, नाही नाही काय नाही काय नाही काय काय दु- दुसरं काय सुपारीच खात आहे दावा दहा रुपयाचं काय, परत त्याच्या गावामध्ये ना
नाही. बर. हा जावई पाहिले मी आता, तेव्हा कार्यक्रम झाला तेव्हा.
पुरीपेक्षा पोर सरसो, पुरीपेक्षा पोर सरसो. हा जाऊ दे बस. हे बाय चांगलं झालं एक खटी द दम काढून काढला, पण चांगलंच केलं शिरपतराव ना.
अहो ते सगळं खरं आहे, पण मला म्हणायचं होतं तुम्ही नीट चौकशी केली होती का?
हा मग चौकशी केली, चौकशी केली.
मग आता एवढी शेजारी जवळच गावात दिली म्हटल्यावर.
त्याच्या त्याच्या मामानंच ते मागणं आणलं होतं, त्याच्या मामानंच आणलं होतं, त्याच्या मामानं तो त्याचा मामा मा मित्र आहे.
मामाने
हा त्या मामाने मी मागणं आणलं होतं म्हण, शिरपतराव महाबाचल तुम्ही पोर देऊन टाक म्हण.
या बा, एक बोलू का मी?
हा बोला ना.
हे बा, लग्नाच्या आधीच जर काही क्लिअर होणार असेल ना तर मला तर वाटतं सगळं चांगलं होईल.
क्लिअर भाई नाही वायली नाही देणार पुरीला मी लग्नाच्या आधी, नाही शक्यच नाही तर.
अहो वाईली नाही म्हणत मी, तसं नाही म्हणत आहे मी.
मग
तुमच्या जावायला ना मी आता पाहिलं, मी रेशनच्या ते बायला गेली होती ना तिकडून येत.
मग तो का घरात बसणार का? आता हे हिंडणारा माणूस आहे तू, त्याला हिंडावं लागतंच गावात इकडं तिकडं.
नाना ऐकून तर घ्या ते काकू काय बोलते पहिले.
आता कसं, अहो एक बाई होती,
कोण?
बाई होती
तिच्या पार गळ्यात बिळ्यात हात टाकून बोलत होती
नाही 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 दुसरं कोणीतरी असं ना, असं कोणतं आता लाडा लाडा.
त्यांची बहीण किंवा कोणी असेल मग. हा बहीण नाही तर कोणी.
रस्त्यात.
हा अरे
मी रेशन दुकानच्या खालून त्या अंगणी येत होते ना तेव्हाच मला रस्त्याने दिसले ते तिथं गावाकडे, त्या आपलं शेजारी गाव नाही का तिकडच.
हा कुठली बाई होती?
आता मला काय माहिती, मला काय माहिती. या पा, या बा, किती गप्पा चालू आहे पा त्यांच्या. या बा, आता मी ते जावायचं तर बरोबर फोटो का म्हणजे असे व्हिडिओ काढून ठेवला त्यांच्या गप्पा पा.
कोण आहे हो नाना?
माग
तुम्ही बघितली का आधी कधी?
आता एवढं कुठं बहीण राहते का अशी? आणि आडमार्गे जाऊन बहिणीशी काय बोलणार आहे एवढं? हा दुसऱ्या इकडून तिकडं, तिकडून इकडं.
आता मग काय करावं आता?
मला सांगा. हा बाय बा, पोरीचं वा काही वाटोळ नको व्हायला लग्नानंतर उगाच, म्हणून तुम्हाला आधी सावध केलं. मला डोळ्याने दिसलं म्हणून मी सांगितलं बाई. आता तुम्ही, मी काय म्हणते, जे काय आहे लगेच सडकी तोड पाहून घ्या. हा मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकून देते.
वहिनी ते खरं झालं बाई, मी आचार्यांना ते सांगून बसलोय, मांडवाला सांगून बसलोय, बँडवाल्याला सांगून बसलोय.
अहो मी काय म्हणते, ते झालेलं ते पैसे गेलेले दोन बरे, पण पुढं जाऊन पोरीचं काही कमी जास्त झालं, काही दुसरंच घडलं, ते चांगलं का हे चांगलं? हा म्हणजे काल आधीच खड्ड्यात पाडी त्या तिला, मस्त येतील ना दुसरे,
खड्ड्यात तिने पडणार, खड्ड्यात मी पडन.
काला पडाल खड्ड्यात? तिने काय चुकीचे मार्ग केलं का? तो बाबा करू राहिला. एक काम करा, जा आणि काय सोक्ष मोक्ष लावा. हा
चाल आम्ही ना आता माही ना पार तळपाय खाली माती सरकून गेली.
अहो बस आता काला मग उठान जा ना तडकशी.
चाल बर चाल बरं डायरेक्ट त्याच्याकडं चाल बरं ते.
हा मी तुम्हाला हे टाकून देते दाखवायसाठी.
हा मारा टाक.
हा नाही तर मग पा बाई घरी गाडी.
नाही नाही आता मी मार्गीच लागलो त्या.
चाल बरं लगेच त्याची तसं काय असलं ना नाही म्हणून सांगू लगेच त्याला.
पण नाना कोणी नातेवाईक पण असू शकते ना.
आता पाहू डोळ्याचा आणि कानाचा चार बोटाचा अंतर आहे, स्वतः डोळ्यांना पाहू आपण खरं काय खोटं काय आहे.
तर काकूने तर बघितलं पण
वहिनी खोटं बोलणार नाही ना
खोटं तर नाही बोलणार ते काकू आपल्या जवळची आहे ना.
मग. नाही नाही लगेच जाऊ चल. ही गाडी ना
हीच गाडी दिसते नाना त्यांची.
आता हे काम करू आपण ना इथेच थांबू राहू, गाडी चाट गाडी लावू इड.
हा हा हो हा हा
खरं काय खोटं काय, दूध तर दूध पाणी का पाणी लगेच.
हा बघून घेऊ ते काकू सांगते ते खरं आहे का काय.
हां आणि जर खोटं जर असतं ना तर मग बाबा आपलं लग्न मोडायला लागलं समजायचं.
हा
आणि जर खरं असलं ना मग मग येतं लगेच ना नाही म्हणून सांगू त्याला.
हा समजून हा बरोबर आहे ना.
बस इकडे बस.
झालं का समाधान?
एकदम भारी वाटलं, फ्रेश वाटलं, मूड असा फ्रेश झाला ना, टेन्शनच गेलं सगळं.
हा, पण आता आपण बाहेर जाणारच होतो ना.
हा
तुला लय घाई असते कुठल्या पण गोष्टीची खरंच.
कसं आहे माहिती का, पोटभर खायला असलं ना टेन्शन नाही राहत, मध्ये भूक नाही लागत.
हा. हम्म हम्म, तुझं बरं आहे आपलं, मनात आलं की चला झालं निघालं लगेच.
हो. जाऊ दे, पण मजा आली ना, तुला नाही मजा आली का?
आता मला चिडू नको, मला तर नेहमीच येते.
मला इतकी मजा आली, इतकी मजा आली भाऊ, इतकी मजा आली, काय तुला सांगू.
हम्म. ए खरंच का? पण मी काय बोलते, आ, आता आपण जरा लवकर जाऊया मुंबईला, का मग संध्याकाळी येताना आपल्याला उशीर होऊन जाईल ना.
हा उशीर काय घाबरू नको, आपल्याला रात्र होते ना, टेन्शन नको घेऊ, तुला सोडून देईल बरोबर.
हो. अरे रात्र झाली तर मग एकटी घरी कशी जाणार मी?
हा एकटे घरी पाहायला जायचं, जशी पाहायला जायचं तशी
तुला काय, तू पुरुष आहेस.
तुला ना घराजवळ सोडाल ना, एकदम असं दरवाजातच सोडाल ना.
हा, दरवाजामध्ये सोड, म्हणजे अजून लोक बघायला की गाडी कुणाची उभी आली म्हणून.
हा बरं जाऊ, तुला काय काय घ्यायचं मला सांग.
आ, बघ मला की नाही परत साडी घ्यायची, एक ड्रेस घ्यायचा आहे, एक नाईटला गाऊन पण मला घ्यायचा आहे.
हम्म हम्म हा
आणि आपल्याला फिरायला जायचं आहे ना गोव्याला.
असं असं गाऊन असं पातळ पातळ घ्यायचं बरं का.
ऐक ना, आपल्या गोव्याला फिरायला जायचं तुला आठवत आहे ना?
हा जायचं ना.
हां, मग गोव्याला फिरायला जाऊया आपण, चार पाच दिवस मस्त मस्त मज्जा करूया.
हम्म चार पाच दिवस एवढे चार पाच दिवसांनी काय होतं, कमीत कमी आठ दिवस.
हां, मग खरंच?
हा आठ दिवस पहिले काय मजाच येत नाही माहिती का.
अरे मग तुझ्या लग्नाचं ठरलं बिरलं तर?
मग लग्नानंतर आहे ना, लग्नाच्या पहिले आपला हानी बनवून जाईल ना.
हानी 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 म्हणून करा, लग्न नंतर करू आपण.
हा, तुम्ही हे कोण,
ते काकूने सांगितलं ते बरोबर आहे नाना.
हा
तीच बाई हीच बाई होती ना ती.
राम राम.
हे कोण आहेत समोर?
सासरे नाही का तुम्ही, शिरपतराव नाही का? हा सांगत होते तिला हानिमूनला जायचंय म्हणलं आम्हाला.
अ, नाही, अ, म- मंदिरात पाय पडायला आलेलो आम्ही, असंच
हा
चांगलं चांगलं
ओळखीचे आहेत ना हे हे म्हणून.
हम्म.
नाही मस्त आहे.
पण तुम्ही कस काय आले इकडं, कस काय म्हणजे असं नाही कोणी आहे का तुमचं?
नाही आता मग आता नाते आहे का तुमच्या गावात आमचे भरपूर ना.
हा ना.
म्हणलं मग चला लग्नाचं माहिती करून देऊ का मोडलं म्हणून असं मोडलं म्हणून असं.
हम्म हम्म हा
मोडलं?
म्हणजे का बरं मोडलं?
हा मग नाही आता काय हाय तुम्हाला हानी म्हणलं जाते हानी म्हणून करून घेऊ.
अहो नाही नाही, आमचं हानिमून चाललं होतं, तिला म्हणलं आम्हाला हानिमूनला जायचंय, कमीत कमी आठ दिवस जाऊ म्हणलं आम्ही.
हां हा का एका फसली हां
हम्म अ हो हो हे काय हो हे हे काय हं?
अहो काय चाललंय काय? हा
काय हे काय म्हणजे हे काय म्हणजे हे काय म्हणजे आम आमच्या पुरुषांनी साखरपुडा केलाय, हा लग्नाची तयारी झाली, मी सगळ्या सुपारी देऊन टाकलाय आणि तुम्हाला इकडे हानी म्हणून जायचं,
म्हणजे डायरेक्ट दादागिरी का? हो जावं तुमच्या आला होणारा. हा हा अ, मार ना, मा- मा- मार नका, मार नका, मार नका, मार नका, मार
अहो
मारा मारा नाना मारा
नका बरं का, मार नका. नाही
इकडे हानी म्हणून जायचं,
मारा
नाही, मारायचं काही काम नाही, मारायचं काही काम नाही,
इकडे हानी म्हणून जायचं, हानी म्हणून करायचं
अहो पण नी- तोंडाने नीट बोलता मारताय
मारायचं काही काम नाही. नाही हा
तुम्हाला घोटाने बोला हे का तू तुला माहिती का माझ्या पुरुषांनी साखरपुडा
काय तुम्ही?
नाना मारा अजून.
झालेला आहे, साखरपुडा झाले साखर.
हो मारा सोड राहते मारा.
हा नाना मारा अजून.
हा तू कुठली कुठली तू?
हा
मी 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 गावातलीच आहे मी, गावातलीच
गावातली ना?
हो
हा हा तू तुला हात बारा दिसला तुला.
आहे हो.
हा
अहो आमचं
तुम्हाला वाटलं पाहिजे का त्यांचं लग्न ठरलेलं आहे, तुम्ही त्यांच्यासोबत गप्पा मारू
ते आमच्याकडे कामाला यायचे लय दिवसापासून करू बाई आमचा आला.
हा का कामाला
हो
हा
यायचं ना, मग तिथंच काम करा आता.
ते मदत करतात ते मला मदत.
हा मग तिला आलो थोडं पैसे द्यायला आलो तो ऍडव्हान्स.
हा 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 बरं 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 करा. हा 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 नाही चांगलं चांगलं चांगलं.
तुम्ही हो
हा हा शांत तोंड फोडीन तोंड फोडीन तोंड.
काय हो असं असं बोलताय का जावायला?
नाही ना मग आता ते तुमच्या नातेवाईकाला टाकावं लागेल ना.
कशाला कशाला
मग मग आमचे आमचे मग मग ते तिने पुरी तुला तुला अचानक नाही म्हणून सांगितलं.
म्हणजे नाही मग ते ते- नाही ना आमचे अहो अहो नाही ना नाही ना असं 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 नका करू. अहो, असं कुठं राहतं का?
बरं बरं बरं
हा? अहो, तुम्ही कशा कुशाल काय काय झालं बरं तुम्ही?
आता हा फोटो आहे ना सगळं तुमच्या नातेवाईकाला टाकतो, तू काम तुझं हा
हा नाही तिथे काय कारण पण काय कारण मग
अहो अ, माझा संसार मोडल असं काय करू नका हो.
कोणता हा मोड दे ना तुझा
माझा माझा
मग
संसार, तू दुसऱ्या संसार मोडायला लागला त्याचं काय? हा
तशी इज्जत जाईल माहिती गावामध्ये.
पण मग तुम्ही तुम्ही आपापसामध्ये करा ना, तुम्ही म- माझे फोटो का घेतलेत?
कोणती तिची विजत नाही विजत नाही का? नाही नाही आपसत नाही आपसत नाही. आता आमचे आम्ही नाही म्हणून सांगितलं लग्नाला, तुमचं तुम्ही लग्न करा, पळून जा, हानिमून करा.
हो पण मग असं राहतं का? अहो, आपलं स- जमेल आहे सगळं.
नाही नाही जमेल होतं ना, पण आता मोडलं.
मग
नाना मला नाही करायचं असं
नाही नाही असं नाही करू.
हा काय माय
कोणासोबत लग्न. त्यांचं पहिलंच अं, दुसऱ्या बाईसोबत लग्न चालू आहे.
माय पोरगा वाटेड वाटेड माय पोर वाटेड.
काय काय वाटेड अहो एवढं चांगल्या घरातला माणूस आहे मी, असं थोडीच आहे.
हा चांगला करता लपडे करतो, चांगला करता माणूस.
हं? लपडं नाही ते आता कामाला येतं आमच्याकडे सतरा साठ बाय येतात.
लपड लपड नाही हानिमून करते, लपड नाही
हा हा हा.
हा अहो अहो आमच्याला हानी
करते, हानिमून करते.
त्यांना तिथे विचार.
म्हणतो विषय. अहो, ते जाऊ दे मरू दे, इकडे वाट लागली फार माझ्या सांगितलं.
सांगितलं म्हणजे सगळ्या गावात ठेठे झाली तुमच्या नावाची, सगळ्या गावात ते म्हणे तो शिरपतराव काय पाहून पोर दिली, काय पाहून पोर दिली.
अरे बाई बरं का आपलं आहे ना आपलं होतं हानी मी तारीख सांगत होतो तिला, म्हटलं आठ दिवस जाणार आहे आम्ही.
हा नाही नाही करा करा हानिमून करा तुम्ही, काय करा
तुम्ही आता हनीमूनला जा, गोव्याला जा, कुठे जा,
हम्म.
कुठे जा तुम्हाला तुम्हाला रस्ता मोकळा आहे.
मला लग्नच नाही करायचं तुमच्यासोबत आता.
हा.
मस्त महापूरला मागणी एकासाठी एक तुम्हाला भारी भारी ते ना न नसतं ना कोणी मा बहिणीचा पोरे त्या पोरे मेंढ्यावाल्याला देईन पण गाडीवाल्याला देणार नाही मी.
अहो असं करू नका, म्हणजे मी नंतर आम्ही फक्त दोस्ती ठेवू असं काही नाही.
नाही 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 तुमची
दोस्त ठेवू म्हणजे ना, बघितलं का, दोस्त ठेवू म्हणे.
काय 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 बोलते तू, काय बोलते?
तुमची दोस्ती तुमची चालू राहते, मी पाहून बसतो.
अहो दोस्ती नाही कुस्ती नाही.
हा नाही नाही ते तुम्हाला यायचं करायचं सारखं बाई, चला आपण चल.
चला.
हो पाहुणे असं नाही करू.
नाही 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 मी आता नाही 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 आता ते काय मारू तुम्ही मला मारा.
मी काय म्हणतो ऐका ना ऐका ना तुम्ही. अहो तुम्ही मारत तरी मी तुम्हाला काही बोललो का? हा नाही नाही मारायचं नाही.
हा.
मी काय मी मा- मोठ्या माणसावर नाही हात उचलीत.
हा नाही नाही मोठ्या माणूस एक काम करा, तुमच्या तुमच्या मार्गाने तुम्ही करा, आमच्या आमच्या पद्धतीनं.
नाही नाही होणार आहे सासरे आहे तुम्ही. हा. अहो नका ना, तुम्ही एवढा खर्च केला.
हाय हाय मा बहिणीचं पोर आहे ना, मी ते लय काळ आहे, पण त्याला देईन, पण तुम्हाला देणार नाही.
हम्म. अहो तुम्ही लय खर्च करून बसले ना.
करू दे ना.
अहो इज्जत जाईल माहिती आहे का?
मी भाषा करतो पण आज अहो मी लग्न करून अशी जाण्यापेक्षा आधी गेली ती बरी.
अहो, आमची प्रतिष्ठा फार हे होईल.
सम्या, तू साईडला ऐका ना दादा, मी काय बोलते, मी आजपासून आहे ना याला बिलकुल भेटणार नाही. तो फोटो डिलीट करा ना.
जे वळणा जनावर आहे ना, वळणाच पाणी वळणालाच पळतो.
अहो नाही ना, ऐका ना तुम्ही.
नाही नाही
हा,
माझा माझा
आम्ही
अहो तसं काही नाही आमच्यामध्ये.
हो माझा संसार आहे, फोटो डिलीट करावं.
नाही करू शकत. मी आता पूर्ण पेपरला देणार आहे, याला देणार आहे, त्याला देणार आहे, सगळ्या व्हॉट्सअपला.
नाही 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 ओ ताई, सांगा ना तुमच्या बाबाला.
नाना, हा फोटो आहे ना सगळ्यांना दाखवून देऊ
हा.
हा
ऐका ना, कुठे करते नातेवाईकाच्या ग्रुपला नका टाकू आपल्या
की या बाईने काय केलं ते असं. हा?
नाही नाही मी
सगळे.
नाही, ग्रुपलाच टाकून
टाकणारच.
अहो सगळे जॉईन आहे नातेवाईक.
आमचा कोणी देण्याचा त्यांनी आम्ही खर्च तेवढा मी खर्च वाहून दे ना.
अहो मा- लग्न व्हायचं अजून.
तुम्हाला सुद्धा कळायला पाहिजे ना, तुम्हाला कळायला पाहिजे.
अहो लई लई इज्जत.
आपण बसताना जागा फुकून बसावं लागत असती. हा तुम्हाला इथे करा, आमची तुम्हाला दुमत काहीच नाही.
जाऊ. बरं मी काय म्हणतो, ऐका, चूक झाली माझीवाली, मी सगळं सोडून देईल बरं का, लग्न नका मग.
नाही नाही म्हणजे नाही, एकदा नाही जा भाडा आला ना तुम्ही दुनिया करा, मी परत हा म्हणू शकत नाही. लय लय मागणी माझ्या पुरेला, कुठं तोटा गेला ना मागण्याला, तुमच्यावर नाही पडलं. चल का बाई चल.
ओ तुम्ही
हो असं असं
नाही नाही
करावं कुठं पण
अहो
चला ना, फोटो
लग्न, पण फोटो तर डिलीट करावं, असं काय करताय?
नाही नाही फोटो फोटो नाही, सगळ्या ग्रुपला पडले तुमचे फोटो.
डिलीट नाही होणार तुमचा फोटो आता टाकून द्या, सगळ्या ग्रुपला टाकू आता. हा
तू आहे ना, तू पूर्ण दहा गावात विजत घालून बसणार मी आता.
अहो लग्न नाही होणार, असंच मारावं लागेल.
फार मी टीव्हीला सुद्धा पेपरला सुद्धा फोटो देणार आहे. आज जर तिकडे खर्च झाला ना, इकडे अजून खर्च करतो, पण तू बदनामी करू नका.
अहो लय लय नाव कमवलं मी.
बदनामी तू आमची बदनामी केली.
अहो लय नाव कमवलं, माझ्या
नाना, जाऊ द्या,
हा चल चल
बापाचं लय मोठं नाव आहे.
नाना तुमच्या
चल
हो हो ऐका ना पाहुणे.
तोंडी लागल, चला.
हो
चल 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 बाई चल.
काय सम्या,
काय मलाच कळत नाही अरे, कसे येऊन धडकले. बरं आपल्याला माहिती बी नाही ना कसे आले, कधी आले, काय आले. हा
मी काय करू आता मला सांग. हा
तू काय करू आता, माझी इज्जत गेली, तू काय करू म्हणजे?
तुझी इज्जत तर ठीक आहे, पण माझी ऑलरेडी इज्जत आहे ना घरात. ते का काय विचार करतील ते?
नाही मग मला काय, मी काय अं, माझी इज्जत नाही काय? माझ्या माग पोलीस लागले
म- मा- नवरा काय बोलेल मला? तू घरात तरी घेईल का आता ह्या लोकांनी फोटो जर असे कुठे दाखवले तर?
मग ते टाकणारच आहे ते.
हा
हं?
तुला दुसरं कुठं जागा नाही भेटली का? हा तरी तरी सांगत होते चल लवकर बाहेर, चल लवकर बाहेर, गेला तिकडे मारायला मला घेऊन.
जायला तर मला काय माहिती या गावात देतील म्हणून ते.
हे आली असती का ही सगळी आता ही वेळ?
जाय आता तू बी घरी जायचं, फिरणं बिरणं कॅन्सल, जाऊ दे मरते.
आणि मी आता सांगेल की तुझा माझा काही संबंध नाही, तुम्हाला भेटू पण नकोस.
अरे जायला बा- लग्न बी नाही झालं, तू बी सकाळीच काय सामान तोड राहिली.
नाही नाही मला जमणार नाही.
हा
अ, ठीक आहे, त्याचा माझा काही संबंध नाही म्हणून तू मला तू मला याच्या भेटूच नकोस.
कोणाला सांगेल? अरे असं नाही जमणार ते आईला
माफ कर मला, माफ कर.
आईला आईला हे बे काय करायचं बा आता? इला ते का मग पस्तावा झाला. जातो आता.